नवीन कायद्यानुसार सेतू केंद्रातून करण्यात येणारे शपथपत्रातील सत्यापन मध्ये वापरण्यात येणारा शपथेचा मजकूर बदलणे गरजेचे असल्याचे प्रतिपादन दिवाणी न्यायालय लोणार मेहकरचे ॲडव्होकेट विष्णू वाघ यांनी केले आहे. सर्वसामान्य नागरिकांना अन्य योजनेचा लाभ घेण्यासाठी, विद्यार्थ्यांना शाळेत प्रवेश घेण्यासाठी, नोकरी व अन्य इतर कामांसाठी अधिवास दाखला, जातीचा दाखला, उत्पन्नाचे दाखले, नॉन क्रिमिलियर असे विविध दाखले तसेच अनेक कामांसाठी विविध कार्यालयात नागरिकांचे म्हणणे 100 रुपये स्टॅम्प पेपरवर टाईप करून त्या मजकुराचे सत्यापन करावे लागते. सदर सत्यापन भारतीय दंड विधानसभेतील कलम 119, 200 व 193 अंतर्गत 2 मधील तरतुदीनुसार करण्यात येत होते. परंतु 1 जुलै 2024 पासून नवीन कायद्यानुसार भारतीय दंड संहितेचे रूपांतर भारतीय न्याय संहिता BNS कलम 236, 237 नुसार प्रतिज्ञापत्रातील लिहिलेला मजकूर खरा व 193 अंतर्गत 2 ऐवजी 239 अंतर्गत 2 शिक्षेस जबाबदार राहील असा सर्व प्रकारच्या प्रतिज्ञापत्रांमध्ये उल्लेख करून भविष्यातील तांत्रिक अडचणी टाळणे गरजेचे असल्याचे मत ॲडव्होकेट विष्णू वाघ यांनी मांडले आहे. यामध्ये तहसीलदार व संबंधित अधिकारी यांनी लक्ष देऊन सह्याकरिता तहसील कार्यालयात आलेले प्रतिज्ञापत्रांमध्ये नवीन कायद्यानुसार सत्यापित केलेले आहे किंवा नाही याची खातरजमा करण्याची मागणी ॲडव्होकेट वाघ यांनी केली आहे. MCN news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार.
बोला.
मी ॲडव्होकेट विष्णू वाघ, लोणार दिवाणी न्यायालय इथे मी प्रॅक्टिस करत असतो. एक खूप कळकळीचा आणि महत्त्वाचा मुद्दा उपस्थित झालेला आहे. प्रतिज्ञापत्र विविध शाळेच्या विविध शासकीय कार्यालयात वापरण्यात येणारा एक शासकीय दस्तावेज आहे. पण माझ्या असं काही निदर्शनास आलेलं आहे की 1 जुलै 2024पासून भारतीय न्यायसंहिता 2023 हा कायदा लागू झालेला आहे. पण विविध जे प्रतिज्ञापत्र बनवणारे जे सेतुचालक असतील आणि विविध कार्यालयातील कर्मचारी असतील, हे आजही भारतीय दंडसंहिता 1960 चे कलम 199, कलम 200 आणि कलम 193(2) याचाच वापर करून सदरचे शपथपत्र, प्रतिज्ञापत्र बनवत आहेत. ही गोष्ट खूप गंभीर स्वरूपाची आहे, भविष्यात कायदेशीर पेचप्रसंग निर्माण करणारी आहे. तरी नागरिकांना मी आवाहन करतो की भारतीय न्यायसंहिता 2023 हा 1 जुलै 2024पासून अंमलात आलेला कायदा आहे आणि त्या कायद्यातील कलम 229/2, 236 आणि 237 अशा स्वरूपाची कलम हे प्रतिज्ञापत्र वापरणं खूप गरजेचे आहे आणि सदरचे कलम वापरून आपला दस्तावेज बनवले पाहिजेत आणि भविष्यातील तांत्रिक अडचणी टाळल्या पाहिजेत. करिता मी सर्व नागरिकांनी, जे ओथ कमिशनर असतील त्यांनीही या गोष्टीची दक्षता घेतली पाहिजे आणि प्रतिज्ञापत्र हे नवीन कायद्याच्या कलमानुसार बनवून येतात का हे पाहिलं पाहिजे. मग ते एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट असतील आणि विविध ओथ कमिशनर असतील, त्यांनी याची दक्षता घेऊन सदरचे प्रतिज्ञा पत्र हे नवीन भारतीय न्यायसंहितेच्या नवीन कलम 229, 236 आणि 237 नुसार बनवून येतात का हे पाहणं गरजेचे. करिता सदरच्या ज्या नवीन कायद्याच्या तरतुदी आहे त्या 1 जुलैपासून लागू झालेल्या आहेत आणि त्यानुसार कारवाई होणे खूप गरजेचे आहे. धन्यवाद.
सदर नवीन कलम जर स्टॅम्प पेपरला प्रतिज्ञापत्र नसल्यास काय होऊ शकते समजा?
भविष्यात कोर्टात जर ते प्रतिज्ञापत्र, कारण प्रतिज्ञापत्र हे तुमच्या माहितीच्या शपथेवर, माहिती ही शपथेवर दिलेली ओथ कमिशनरच्या पुढील दिलेली शपथ असते आणि एखादी घटनेत जर तो प्रतिज्ञापत्र जर वापरायचा असल्यास ते लागू होणार नाही आणि त्या प्रतिज्ञापत्रावर कुठलीही कारवाई होणार नाही. करिता खूप मोठी काळजी घेणं भविष्यातील अडचणीसाठी गरजेचे आहे.